मी मम्मीला एक सिक्रेट मम्मीचं सांगतोय कसं करते मम्मी गोल गोल सर्कल, ते आता मी दाखवतो तुम्हाला की मम्मी जर कापण्या तर केल्या तिखट, तर आता तिखट पुऱ्या करायला लागल्या, ती पण गोल एकदम परफेक्ट गोल, परफेक्ट गोल दाखवतो तुम्हाला एवढा. तर हे कसं करते बघा, डोकं कसे लावते बघा बघा. अरे बापरा, आत्ता का काय ऐकतेस? हां हां, सुट्टी नॉटो चालाक mummy. Good morning, welcome to my new blog. तर बाहेर आले तुझी नाटकं असतात, ऐकायचं नाही काय नाही. तर गाईज आलेलो आहे आता फिरवायला बघायला मस्तपैकी फ्रेश. आज आहे सुट्टी, निवांत. आज निवांत नाही, आज भरपूर काम आहेत, ती कामं करायची आहेत. बघूया. हो साहेब लगेच बोलता बोलता बाबा तिकडे कसं पळा लागला. अरे इकडे यो इकडं. वातावरण बघू शकता तुम्ही पावसाचं, काय पण पाऊस पडला इकडे बाबा. तिकडून कुत्रा आले, ये इकडे बघ्या इकडे. चला चहा पिऊया. साहेबांनी इकडं धरलेला आहे धरणा, मॅडमचा स्वयंपाक झालेला दिसतोय. चहा पिऊया फ्रेश हो तिखट. आता थोडीफार एडिटिंग झालेली आहे आणि दुपारची 4 वाजलेलीच आहेत आणि साहेबांनी पसरून इकडं पिछवाडा किया आहे. वातावरण तर बेकारच झाले, खतरनाक पावसाचं. मॅडम आलेलं आहे चहा पिऊन. चला आता आपण चहा पिऊया, फ्रेश होऊ. आणि एडिटिंग कशी चालली तर शॉर्ट व्हिडिओची चालली. ज्यांना माहीत नसेल तर माझं एक शॉर्ट चॅनल पण आहे, तिथं जाऊन सबस्क्राईब करू शकता, प्रवीण चव्हाण शॉर्ट्स. तर तिथं रील्स व्हिडिओ तीन सगळे असतात. इंस्टाग्रामवर पण जाऊन फॉलो करू शकता, प्रवीण चव्हाण व्लॉग. तर तिथं रील व्हिडिओ बघू शकता, लाईक करू शकता, शेअर करू शकता, टॅग करू शकता, भरपूर काय आहे. तर चला जावा बघू शकता जाऊन पटकन. तो सर आता चहा पितो आणि फ्रेश होतो. ही मम्मीने तर दुधाचं तसं ठेवून गेल्या बघ चालू,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आणि दूध आता असंच जाणार वरून. मॅडमचं काम तसं असतं तर काय करायचं. बघा कुठे गेले, अजून तिला माहीतच नाही. अवघड आहे, खूपच अवघड आहे.
दूध गेला असेल होतो, बंद कर की मग वांगे.
बंद कर गं. आले की बंद.
चला चहा पिऊ. एडिटिंग करता करता मम्मीने बोलवलं, हिचं कामच फालतू गेलं आहे. ते तो सर वातावरण दाखवतो, बघू शकता ऊन पडल्याने तिकडे ढग बघू शकता, खतरनाक खतरनाक झालेला आहे, एकदम काळं झार ढग झाले तिकडं. आता पप्पांचा अवघड आहे, बघूया कधी येतात पप्पा. काळं झार तर झाले आणि ऊन पण पडले, बघूया पाऊस आज पडतोय की नाही. तो सर जाऊ मम्मीला हेल्प. मम्मी आज नवीन आयटम बनवत्या. आणि इकडं सांगिंग आमची झोपलेली आहे बेडवर आता येऊन, लाईट पण आत्ता झालेली आहे. आता मला काम लावलं आहे मिरच्या चिरायचं, एवढी चिरून झालेली आहे, अजून एवढी चिरायची आहे. आणि इकडं चाललेलं काय तर बघू शकता. फालतमगिरी काय करते आज नवीन फालतमगिरी,
तिखट शंकरपाळ्या.
तिखट शंकरपाळ्या. म्हणजे पप्पांचा आधी स्पेशल. बघूया पप्पांचं रिॲक्शन पण आल्यावर. चट इथं चालू आहे आणि इथं केलेलं आहे तिखट शंकरपाळी, तर खाऊया. कुरकुरीत झालेला आहे, तिखटही झालेलं आहे, मस्तच आहे. आहा, पप्पा दाबून खाणार. चालू आहे काम. चला तो सर आपण एडिटिंग करू. झालेलं आहे मिरच्या चिरून.
ही कुठे गेली आपली कोणाची?
आज मी मम्मीला एक सिक्रेट मम्मीचं सांगतोय कसं करते मम्मी गोल गोल सर्कल, ते आता मी दाखवतो तुम्हाला. की आता मम्मी जर कापण्या तर केल्या तिखट, तर आता तिखट पुऱ्या करायला लागल्या, ती पण गोल एकदम परफेक्ट गोल, परफेक्ट गोल दाखवतो तुम्हाला एवढा. तर हे कसं करते बघा, डोकं कसे लावते बघा बघा. अरे बापरा, आत्ता का काय ऐकतेस? हां सुट्टी नॉटो चालाक मम्मी,
हां या चला मग.
आमची मम्मी चालाक. हा हा हा, भरपूर तिखट आहेत ते, ते टेस्टच एक आहे आणि तिखट आहे बाबा, आपल्याला ते छातीत जळ जायचं एवढं तिखट.
बघ तिखट पुऱ्या कशा आहेत बघ. ही बघ की पुरे, ही पुऱ्यासारखे.
ही मम्मीला 2-4 दिवस झाले, काय झाले काय माहित नाही, तिखट हो म्हणून तिखट करत्या. पप्पा गपचूप करतात दाबून, नाही तर आमच्या हालत बेकार होत्या.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
काय करायचं
पप्पा माहित नाही जेवताना कसं असतात, तिखट असल्यानं गपचूप खातात का नाही?
मग? तिखट आणि खारट असलं ना काय बोलणार ना, ते दाबून खाणार, एक मस्त झाले म्हणणार. मीठ नसलं जरा किंवा तिखट नसलं की गाडी सुरू त्यांची बोलायची, इंजिन सुरू होते मग.
इंजन चालू झालं.
ते खतरनाक आता तिखट केले, थोडंच खायचं आपण बास, <laughs> टेस्ट झाले. चला हा हसते बघायला आले बा.
थोडंच काय झालं बघ ती बघ बरं धर एवढी कडक कुरकुरीत झाली का बघ धर.
थोडंच म्हणजे एवढं तिखट कोण खायचं काय, ले झाल्या ती तिखट गरम झाला असेल.
कुरकुरीत नाही, कुरकुरीत झाले का फक्त बघ. कारण ती तुकडं पडण्यापेक्षा मला ती चकलीचं भारी वाटतं रे. हे ना काय उलताना चिटकतंय ना, मग त्यापेक्षा हीच बरं, तुकडं पण पडायला नको.
बेस्ट. हा हा तिखट जाळ आहे. चला परत बघू पप्पांचं रिॲक्शन. तर आता आलेलो आहे विहिरीवर, बघू शकता मोटर सुरू करायची आहे. पाणी तर गच्च भरले बघा आणि ढासळत आलेलं आहे इकडनं विहीर. चला जाऊ चालू करू मोटर आणि टाकीला पाणी लावून घेऊ पटकन. वातावरण तर बेकार झाले, लाईट पण जाऊ शकते, सांगता येत नाही. चलो पटकन करू सुरू. हे लय खतरनाक झाले आता, कारण हे ढासळतच जाणार हळूहळू, त्यामुळं जरा जपून केलं पाहिजे साईडनं कडेनं चालताना. आपल्याला इथं पॅकिंग केलेलं आहे. आता हे डबा कुठं ठेवायचा येत आहे का? ओके चला. अरे बास की किती काम करायचे. चला आता सुट्टी संपत आलेली आहे.
का?
गाडी पुसू म्हणजे उद्याचं काम हलकं होईल. कवरमधनं काढू, गाडी पुसू, चकचकी करू आणि परत कवर टाकू. लय वारा सुटलाय बघा. कवरमधनं काढू, गाडी पुसूया पहिला. हा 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 गार जार टिपकते, पण थोडं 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 टिपकतंय. चला पहिले हे काम करू आणि मग भेटू तुम्हाला. चला चला बंद करा. साहेब आमचे बघा कुठं बघतात, कुठं कुठं उभारलेत बघा साहेब. शेंगिंग माझी पुंगिंग, अगं ग अगं ग, काय आता झोप झाली? सकाळ सकाळ झोपला जाईन, आता उठला माकड तोंडी. चला पहिले मोटर बंद करून येऊ, मग तुम्हाला भेटू. आता बाहेर पडला काळा टाकना, आत्ता बाहेर पडलाय तू फिरायच्या टायमाला. माकडा तोंडा घालो का तोंडा. नुसती शेपूट आलो आता, दुसरं काय करू नकोस, दुसरं अजिबात काय करू नकोस. आता आलेलं आहे साहेबांना फिरवायला. चला जाऊ आता चटकन ह्याला फिरू. मागणं आमची मम्मी, त्या मम्मी मम्मी साहेब फिरलेले आहेत मम्मी म्हणल्यावर. वास घेते वास. चला. अरे बापरे, मोर वरडत्यात, कसं वरडत्यात, को को करून टवकारला लगेच को केलं की.
चालतंय, लगेच पळतोय. तर साहेब इथं पसरलेले आहेत, त्याला गाडीचा आवाज आलेला आहे, पप्पा आलेले आहेत, त्याला आतच कोंडला पाहिजे. लगेच ह्याला समजता कसा माकाड तोंडी घालो का तोंडी. चला पप्पा आलेले आहेत, गेट उघडू. आणि पाऊस पण येतोय हलकासा, बघू शकता. बारीक बारीक बारीक. हा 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 हा, गार वारा पण सुटला आहे गाईज. चला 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 चला, उघडू पहिलं गेट. आलेले आहे आमची बुलेट, आलेली आहे आमची बुलेट, आमची बुलेट, बुलेट आलेली आहे. बुलेट भिजत आलेली आहे आमची. काय करायचं, चला आमची बुलेट, आमची ब्लॅकबेरी झाकलेली आहे. साहेब इकडनं आलेले आहेत.
काय?
हा आमची ब्लॅकबेरी मध्ये झाकलेली आहे. तुमचा एक साहेब इंतजार करतोय, किती उशीर माणूस वाट बघतोय मा. हा हा हा, गार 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 नुसता.
कुठं नाही यायला
हा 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 हा, घाला नाही स्वेटर नाही, रेनकोट नाही, काय नाही.
काय करायचं?
माणूस कसं. अगं बापरे, मी इंतजार करून बसलेला आहे इथं.
बस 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 बसा.
अरे बापरे, द्या चला.
हो हो.
हो सुरू झाली यांची प्रेम कहाणी. आहा मा शेपूट बा, राऊंड अप, राऊंड अप शेपूट, हेलिकॉप्टर शॉट आहे हेलिकॉप्टरचा. अरे बापरा, हा हा, बापा कुठं गेलो बाबा? हो अरे बापरा. इथं मम्मीचं चाललेलं आहे, स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. गरमागरम खाऊया. गाराग्यार लई सुटलेलं आहे. थांबा परत भेटतो तुम्हाला. पहिलं महत्वाचं
मैदानाला राहिली काय? हां.
ते आता हवेमुळे झालं असेल, हवेमुळे झाला असेल चिंबात.
काय काय म्हणता पण म्हणजे काय
तिखट धपाट, तिखट धपाट ठेवले.
हां.
चला जेवूया.
काय होतं?
बर चला मग जेवूया. आज आहे जेवायला स्पेशल शेवग्याची आमटी, चपाती आणि भात.
एकच दिसते ह्या डब्यात काय?
सरत नाही काय करायचं, फोडणीचा भात आहे.
चला फोडणीचा भात आहे, बघू. हा चला चला काय ब्लॉगला इथं संपूया. आणि जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.
नमस्कार.